डिजिटल पत्रकारितेत मूल्यांची पुनर्स्थापना आवश्यक, ब्रह्माकुमारी मीडिया संमेलनात विचारमंथन. डिजिटल युगातील पत्रकारिता आणि मूल्यांची पुनर्स्थापना या विषयावर प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय, सोनई सेवा केंद्राच्या वतीने आयोजित करण्यात आलेले मीडिया संमेलन शनिवारी उत्साहात पार पडले. या संमेलनात राज्यभरातील विविध माध्यमांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. पत्रकारिता क्षेत्रात मूल्याधिष्ठित दृष्टिकोन आवश्यक असल्यावर यावेळी विशेष भर देण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रजापिता ब्रह्माकुमारी मीडिया विभागाचे राष्ट्रीय समन्वयक डॉक्टर शांतनू भाईजी होते. त्यांनी पत्रकारितेचे सामाजिक आणि नैतिक योगदान अधोरेखित करताना सांगितले, लोकशाहीच्या चार स्तंभांपैकी पत्रकारिता हा अत्यंत महत्त्वाचा स्तंभ आहे. समाजात मूल्यांची पुनर्स्थापना करताना मीडिया मोठी भूमिका बजावत आहे. पत्रकारांनी सत्य, पारदर्शकता आणि जबाबदारी जपत आपले कार्य करावे. त्यांनी पुढे सांगितले की ब्रह्माकुमारी संस्थेचे कार्य जगभरातील 140 देशांमध्ये सुरू असून तिथेही सामाजिक मूल्यांची जपणूक केली जाते. राज्य समन्वयक प्राध्यापक डॉक्टर सोमनाथ वडनेरे यांनी डिजिटल पत्रकारितेच्या संधी आणि धोके यावर सखोल मार्गदर्शन करताना स्पष्ट केले की डिजिटल पत्रकारिता ही दुधारी तलवार आहे. सोशल मीडियावर कोणतेही नियंत्रण नसल्याने चुकीच्या माहितीस वाव मिळतो. त्यामुळे प्रत्येक बातमी विचारपूर्वक आणि जबाबदारीने सादर करणं गरजेचं आहे. त्यांनी तंत्रज्ञानासोबत मैत्री करून टेक्नोस्नेही पत्रकार बनण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सोनई ब्रह्माकुमारी सेवा केंद्राच्या संचालिका राजयोगिनी उषा दिदी यांनी केले. त्यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत करून मीडिया संमेलनाचे उद्दिष्ट स्पष्ट केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ मस्के, डॉक्टर दीपक हारके आणि जलमित्र सुखदेव फुलारी यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यांनी समाजात सकारात्मक परिवर्तन घडवण्यासाठी मीडियाने भूमिका बजावावी असे प्रतिपादन केले. संमेलनात विनायक दरंदले, संदीप थोरात, कैलास मुळे, गणेश भगत, सुनील डोंगरे, प्रवीण जाधव, ज्ञानेश्वर चव्हाण, श्री भालेराव, प्राध्यापक गायकवाड, महेश हिंगे, शिवाजी जाधव यांच्यासह तालुक्यातील विविध माध्यमांचे पत्रकार बांधव उपस्थित होते. मान्यवरांचा वृक्षांचे रोप देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप थोरात यांनी केले, तर आभार प्रदर्शन विनायक दरंदले यांनी केले. कार्यक्रमास print, electronic, cyber, social media, जनसंपर्क, जाहिरात क्षेत्र तसेच मीडिया शिक्षण संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संमेलनातून मीडिया क्षेत्रात सकारात्मक मूल्यांची पुनर्स्थापना करण्याचा महत्त्वपूर्ण संदेश मिळाला.
जलन बढ़ती जा रही है. आंतरिक शक्ति खत्म हो गया है, इंटरनल पावर, परमात्मक शक्ति लोगों के अंदर है ही नहीं. जैसे लोग एक दूसरे के खिलाफ काम कर रहे हैं, क्रोध के कारण लड़ाइयाँ झगड़े चल रहे हैं. आप सब भली भांति परिचित है, चाहे राजनीतिक क्षेत्र में हो, चाहे जुडिशियरी मतलब हमारे जो विधान पालिका हो, चाहे खबर पालिका हो, चाहे न्यायपालिका हो, जो विधान पालिका, कार्यपालिका, न्यायपालिका, तीनों का स्थिति बहुत डामाडोल है. पत्रकार जो है चौथा स्तंभ है, पत्र विधान पालिका हमारे.
सोनई ओम शांती केंद्राच्या वतीने पत्रकारिता संवाद संमेलन या कार्यक्रमाचं या ठिकाणी दिदींच्या माध्यमातून आयोजन करण्यात आलं. खरं तर आपले आजचे प्रमुख पाहुणे शंतनू गोयाते सोमनाथ हे असतील, यांचं शनी दर्शनासाठी त्यांचा या आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये येणं झालं. आणि हे होत असताना दीदींनी या दर्शनवारीमध्ये एक पत्रकारांचा संवाद त्या माध्यमातून व्हावा या संकल्पना व्यक्त केली आणि त्यानंतर त्याचं नियोजन अतिशय कमी वेळामध्ये, पण तेही अतिशय सुंदर आणि नेटकं नियोजन दिदींनी केलं. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने भले आपल्याला माउंट आबूला जाणं होईल नाही होईल, पण या ठिकाणी आपण त्याची सुरुवात या ठिकाणी करूया आणि ही पाऊलवाट निश्चितच आपल्याला माउंट आबूकडे घेऊन जाईल असा विश्वास या निमित्ताने मला वाटतो. सुखदेव भाऊंनी अतिशय सुंदर पद्धतीने तालुक्याचं जे नियोजन केलं, तर तेच आमच्या सर्वांचं अभिप्राय आहे. त्यांच्या पाऊलवाटीवर आम्ही सर्व आहोत. आणि शंतनूभाईचं जे भाषण आहे ते अतिशय कमी वेळ जरी झालं असलं तरी खूप ते खूप म्हणजे खूप विचार करण्यासारखं आहे. कारण
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.